सगळेच गुन्हेगार कुठल्या तरी राजकीय पक्षाला टार्गेट करतील आणि नेत्याच्या आशीर्वादाने जगतील. ते सगळे आपल्या लोकशाहीचा खून हत्या करण्याच्या मार्गावर आहेत.
मध्ये यांना VIP treatment मिळते अशा प्रकारचे याच्यामध्ये 13 मागण्या आणि त्याचे CCTV सह पुरावे दिलेत. वाल्मिक कराडना चहा कोण आणून देते, जेवण कोण आणून देते, काही लोकांना मटण कसं पोहोचलं, मटण आहे ना, मटण सुद्धा पोहोच केलं जातंय, अशा प्रकारचे पुरावे. आणि हे काय असे तसे नाही, पुराव्यासह आहे. बॅग कोणी उचलतंय, म्हणजे बॅग मोठी बॅग कोण नेऊन देतंय, जेलमध्ये मोठी बॅग थोडीच नेऊन दिली जाते.
संतोष देशमुख वाचले असते. आरोपींना जर सगळ्यात जास्त चांगली ट्रीटमेंट मिळत असेल तर ही लोकशाहीसाठी आणि एकंदरीत प्रकरणासाठी धोक्याची घंटा आहे. जसं त्या कसाबला बिर्याणी खाऊ घातली गेली, तशीच जर वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे बिर्याणी झोडत असतील जेलमध्ये, वॉचमॅनला मारहाण झालेली या विष्णू चाटे आणि सगळ्या लोकांकडून, तो वॉचमॅन जी ॲट्रॉसिटी दाखल करायला पोलीस स्टेशनमध्ये गेले होते, पोलिसांनी ॲट्रॉसिटी दाखल करून घेतली नाही. धनंजय देशमुख सांगतात जर ती त्याच वेळेस दाखल झाली असती, अटक तर झालीच असती, परंतु सरपंचाची हत्या झाली नसती. संतोष वाल्मिक कराड न्यायालयीन कोठडीमध्ये आहे, जेलमध्ये असताना सुद्धा ऐशो आरामामध्ये जगतोय. सरपंच संतोष देशमुखांची ज्यांनी हत्या केली ते सगळे हत्यारांना VIP treatment जेलमध्ये दिली जाते. म्हणजे एखाद्या माणसाला मारायचं आणि राजकीय नेत्यांकडून, आपल्या आकाकडून अख्खं पोलीस स्टेशन मॅनेज होतं, अख्खं जेल मॅनेज होतं. एखाद्याचा बाप मारला काय, एखाद्याचा नवरा मारला काय, एखाद्याचा मुलगा मारला काय, एका गावचा सरपंच मारला काय, किंवा या देशाचा सुपुत्र मारला काय, गुन्हेगारांना काहीच त्याचं देणं घेणं नाही. एक गुन्हेगार त्यांना पाठीशी घालतोय, दुसरा गुन्हेगार सगळं सेटिंग करतोय. धनंजय देशमुखांनी जे सांगितलंय ते मला 100% पटलंय की अजूनही गुन्हेगारांची बी टीम बीड जिल्ह्यात आणि सगळीकडे ऍक्शन मोडवर आहे. ती बीड जिल्ह्यातली आहे किंवा बीडच्या नेत्यांच्या माध्यमातून ती चालवली जाते. एवढंच काय की हीच बी टीम अजून गुन्हेगारी प्रवृत्ती त्या ठिकाणी वाढवते. आणि हा संपूर्ण आरोप सुरेश धसांनी केला. सुरेश धस कदाचित वाट चुकलेले होते, परत रस्त्यावर आले. त्यांनी मुद्दा सोडलेला नाही. मी त्यावेळेसही सांगितलं, ते पक्षाचे लाभार्थी आहेत, पक्षाचे आयडिओलॉजी आणि मुख्यमंत्र्यांचं त्यांचं प्रेम देवेंद्र बाहुबली त्यांच्या हृदयामध्ये असल्यामुळं कदाचित पक्षाची ते मुव्हमेंट किंवा आयडिओलॉजी सोडणार नाहीत, परंतु मसाजोगच्या सरपंचाची जी हत्या झालेली आहे ते प्रकरण सुद्धा ते हातातून सोडतील. गुन्हेगारांना कठोर शासन झाल्याशिवाय हे सुट्टी देणार नाही, हे तितकंच खरं आहे. मी त्याही दिवशी सांगितलं होतं आणि सुरेश धसांवर संशय व्यक्त केला होता. आजही सांगतोय, माझं प्रामाणिक ठाम मत आहे की महाराष्ट्राचं सरकार आणि राज्याचा गृह विभाग वाल्मिक कराड असेल किंवा त्याचे जे चेले चपाटे आहेत, जे खंडणीच्या गुन्ह्यामध्ये सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येमध्ये आणि मोकामधले जे आरोपी आहेत, विष्णू चाटे असेल, ते घोले असेल, फड असेल, आंधळे फक्त बाहेर आहे, सगळी गुन्हेगार मंडळी यांना सरकारच्या वतीनं वाचवलं जाईल. यांना जेलमध्ये जर VIP treatment मिळत असेल, धसांनी सांगितलंय जेवढे जेलमध्ये पोलीस अधिकारी आणि कर्मचारी असतील सगळे सस्पेंड झाले पाहिजेत. याचा अर्थ काय? याचा अर्थ एकच आहे की गुन्हेगारांनी माणूस मारलाय, गुन्हेगारात दहशत पसरवली आहे, पण आतमध्ये सुद्धा काही दिवस जामीन होईपर्यंत ऐशो आरामात काढायचे. आंधळे बाहेर आहे. विष्णू चाटे पासून वाल्मिक कराड पासून सगळे जे या गुन्ह्यातले मुख्य आरोपी आहेत, सस्पेक्ट आहेत, आणि यांचा आका जो मंत्री म्हणून बीड जिल्ह्यामध्ये आणि तिथं बाहेर बसून या सगळ्यांची व्यूहरचना आणि यांना वाचवण्याचा कार्यक्रम सुरू आहे. आंधळे सुद्धा फरार आहे. अजूनही बीड जिल्ह्यातलं पोलीस प्रशासन, राज्याचा गृह विभाग आणि पोलीस प्रशासन, स्वतः मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि सरकार गंभीर अजिबात नाही. सगळे पुरावे नष्ट केले जातील. आंधळे परत जेलपर्यंत येतो की नाही याची सुद्धा शक्यता नाही. पण जर तिकडं आरोपी जेलमध्ये बिर्याणी झोडत असेल, जसं त्या कसाबला बिर्याणी खाऊ घातली गेली तशीच जर वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे बिर्याणी झोडत असतील जेलमध्ये, जेलच्या कोठडीत सुद्धा जर VIP treatment त्यांना मिळत असेल, महाराष्ट्रासमोर हा मुद्दा आलाय. प्रचंड खळबळजनक ही सगळी गोष्ट आहे, दुर्लक्ष करून चालणार नाही. याच मुद्द्यावर संतोष शिंदे बोलणार आहे. शिंदे बोलणार, शिंदे बोलतायत, शिंदे गप्प बसणार नाहीत. सहज एक माणूस अपघाताने गेला, चर्चा होत नाही. नेता एखादा अपघाताने गेला, दुःख वाटतं, परंतु जास्त दिवस चर्चा चालत नाही. पण ठरवून माणूस एखादा निर्घृण पद्धतीनं मारला, जे मसाजोगच्या सरपंचाच्या बाबतीत झालं, अमानुषपणे माणुसकीला काळीमा फासणारे, मानवी वृत्तीला सुद्धा बट्टा लावणारी गोष्ट हत्येच्या पद्धतीनं त्या मारहाणीतून घडली गेली. सगळे छावा चित्रपट पाहताय. संभाजी महाराजांचा शेवटचा 20 मिनिटातला जो प्रसंग आहे, ज्या पद्धतीनं औरंगजेबाच्या माध्यमातून स्वतः तो आणि त्याचे ते सैनिक संभाजी राजांना ज्या ज्या पद्धतीनं छळ कपट आणि अत्यंत क्रूर पद्धतीनं मारतात, कल्पना सुद्धा करू शकणार नाहीत. लोक ढसा ढसा रडतात. जवळपास तशीच खंडणीची पूर्तता होऊ दिली नाही आणि ह्यांचा इगो झाला म्हणून सरपंचाला इतकं हलहल करून मारलं. धस सांगत होते मगाशी किंवा सुरुवातीला तुम्ही व्हिडिओ ऐकलाच, मग इतकं निर्गुण पद्धतीने मारून सुद्धा त्या आरोपींना जेलमध्ये जिथं शिक्षा त्या ठिकाणी अपेक्षित आहे, जिथं त्यांना खरंच आईचं दूध आठवलं गेलं पाहिजे त्या गुन्हेगारांना, त्यांना जर चांगली ट्रीटमेंट मिळत असेल तर हे दुर्दैवी आहे की नाही? हे महाराष्ट्रातला खरं तर विचार करायला लावणार आहे का नाही? आणि धसांनी धनंजय देशमुखांच्या आणि संतोष देशमुखांच्या शेजारी बसून एक फोटो आणि एक धनंजय शेजारी त्यांनी महाराष्ट्राला सांगितलेलं आहे, प्रकरण प्रचंड गंभीर आहे, त्या सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कठोर शासन झालं पाहिजे. तसंच देशमुखांना मारल्यानंतर त्यांना कळंबला का तिकडे घेऊन जाण्यात आलं, त्या दिशेने घेऊन परत वापस का आणलं? केज पोलीस स्टेशनचे सगळे पोलीस अधिकारी वाल्मिक कराडचे कसे लाभार्थी आहेत, कसं तो पाटील आणि इतर लोक देशमुखांना मारलंय, हत्या झाली याचं त्यांना काही गांभीर्य नाही, आरोपींना वाचवायचंय एवढंच काय. पहिल्यांदा खंडणीसाठी हे आरोपी त्या मसाजोगमध्ये आल्यानंतर पवनचक्कीच्या त्या कंपन्यांना दहशत माजवत होते, तिथल्या सुरक्षा रक्षकाला मारलं, ज्याच्यामुळे संतोष देशमुखांचे जीव गेला, प्राण गेला, ज्याला वाचवायला संतोष देशमुख गेले होते तो दलित समाजाचा व्यक्ती होता. त्याला या वाल्मिक कराडच्या लोकांनी, विष्णू चाटेने आणि टोळीने, जे धनंजय मुंडेच्या पक्षांचे कार्यकर्ते आहेत, तालुकाध्यक्ष आणि इतर सगळी पदाधिकारी आहेत, त्यांच्याच आशीर्वादाने ते बीड जिल्ह्यात दहशत निर्माण करतात, सगळीकडून पैसे वसुली होते. त्या देशमुखांच्या बाबतीत प्रकरण घडलेलं असताना वॉचमॅनला मारहाण झालेली या विष्णू चाटे आणि सगळ्या लोकांकडून. तो वॉचमॅन जी ॲट्रॉसिटी दाखल करायला पोलीस स्टेशनमध्ये गेले होते, पोलिसांनी ॲट्रॉसिटी दाखल करून घेतली नाही. धनंजय देशमुख सांगतात जर ती त्याच वेळेस दाखल झाली असती, अटक तर झालीच असती, परंतु सरपंचाची हत्या झाली नसती, संतोष देशमुख वाचले असते. पैशावर विकले गेले हो पोलीस बीड जिल्ह्यातले, त्या केज तालुक्यातले साधं निलंबित केले, जॉईन पण होतील. काही जणांची बदली झाली, त्या अधिकाऱ्यांची पोलीस प्रशासनामध्ये प्रचंड चर्चा आहे बरं का. संतोष देशमुखाची चर्चा असली की ते पोलीस अधिकारी म्हणतात मी होतो तिथं, खाजगीत हळू सांगत असतील, मी बरोबर वाचवलंय त्यांना, किती वाचवणार मी तरी, माझे पण लिमिटेशन आहेत, लिमिटेशन तर आहेत, परंतु नेत्यांचा आदेश असतो, आम्हाला काही करता येत नाही. बोलत असतील का नसतील, मानवीय वृत्ती हलकट वृत्ती असते, बोलतातच. ते सगळं सेवेतून बडतर्फ झाले पाहिजेत, सगळ्यांवर मनुष्यवधाचेच गुन्हे दाखल झाले पाहिजेत. कामात कसूर केल्याप्रकरणी त्यांच्यावर अजिबात तमा बाळगली नाही पाहिजे. पोलिसांनी काहीच केलं नाही, अधिकाऱ्यांनी खास करून गृहमंत्र्यांनी किंवा गृह विभागाने धस म्हणले यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे. धस आणि धनंजय देशमुखांची जी भूमिका मी आज, कारण धनंजय देशमुखांच्या वतीनं अत्यंत तीव्र स्वरूपात अन्न त्याग करून उपोषण त्या ठिकाणी आजपासून सुरू झालंय. कशासाठी? की सगळ्या आरोपींना कठोर शासन आणि फाशीच झाली पाहिजे आंधळे सहित सगळ्यांना. आंधळेला लवकर पकडा, पोलिसांवर कठोर कारवाई करा आणि आंधळे करून सगळे पुरावे गोळा करा, अन्यथा काही हाती मिळणार नाही. आणि साहेब, एखाद्याला मारून टाकलं, शेकडो लोकांमध्ये मारलं, एखाद्याला मारून टाकलं आणि गुन्हेगार निघून गेला आणि कुठल्याच पाहणाऱ्यांनी जर प्रत्यक्षदर्शी नाही त्या ठिकाणी साक्ष दिली, त्या गुन्हेगाराला अजिबात शिक्षा होत नाही. आणि जर तिथं कॅमेरे नसतील तर ते 100% वाचणार. जरी कॅमेरे असतील आणि त्याच्यात पुसटसं दिसत असेल, नाहीच दिसलं आणि गुन्हेगाराची ओळख कुणीच नाही सांगितली, प्रत्यक्ष साक्षच कुणी दिली नाही, तर काही होणार नाही. तसं आंधळे फरार आहे, आंधळे कुठल्या बिळात जाऊन बसलाय माहित नाही, परंतु सगळं प्रकरण दाबण्यासाठी पुरावेच नष्ट केले तर सगळे बाहेर येतील आणि बाहेर नाही आले तर सगळे पुराव्या निशी अटक होतील आणि सगळ्यांचं त्या ठिकाणी दुकान त्यांना जेलमध्येच थाटावं लागेल, तिथंच राहावं लागेल. पण ज्या मंत्र्यांचा राजीनामा मागितला जातो, ज्या मंत्र्यावर भ्रष्टाचाराचे, खुनाचे, खंडणीचे आणि इतर सगळे आरोपी आहेत, सरकारमधलेच उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते जर त्यांच्या पाठीशी राहत असतील आणि त्यांना वाचवत असतील तर महाराष्ट्रासाठी अत्यंत वाईट गोष्ट आहे. तरी सुद्धा सांगतो, ज्या गुन्हेगारांना, आरोपींना अटक झाली त्यांना जर जेलमध्ये बिर्याणी खायला मिळत असेल, VIP treatment मिळत असेल, तर कठोर शासन कुणाला होणार? ज्याच्यावर अन्याय झालाय त्यालाच करणार का? का ज्याने गुन्हा केलाय, जो गुन्हेगार आहे त्याला त्या ठिकाणी तुम्ही खायला प्यायला घालणार? तुम्ही जर खरेच माणसाच्या पोटी जन्माला आले असाल, तुमच्या आईबाप खरंच प्रामाणिक असतील आणि खरंच तुमच्या आईबापाने काबाड कष्ट करून तुम्हाला झिरोतून हिरो बनवलं असेल किंवा तुम्हाला संस्कार दिले असतील, शिक्षण दिलं असेल, त्या जीवावर तुम्ही पोलीस कर्मचारीपासून अधिकारीपर्यंत, शिपायापासून साहेबापर्यंत त्या पदावर बसलेले आहात. तुम्ही सगळे पैशापुढं मंत्री सगळ्यांना विकत घेतील आणि घेणार सुद्धा आहेत, हे मलाही माहिती आहे. आणि सुरेश धसांनी एक विद्यमान सत्ताधारी पक्षाचे आमदार असून सुद्धा या प्रकरणाशी तडीस नेण्याचा त्यांनी परत एकदा पुनरुच्चार केला. आणि जर मुख्यमंत्र्यांनी याच्यात ताठर भूमिका नाही घेतली तर मी अजिबात कुणाचा मुलाहिजा बाळगणार नाही, हे सुद्धा सांगण्याचं काम धसांनी केलं. धस चांगले आहेत की वाईट आहेत याच्यावर चर्चा करण्यापेक्षा धसांनी जे नवीन मुद्दे मांडलेले आहेत ते महाराष्ट्रासाठी आणि त्या देशमुख हत्या प्रकरणाशी कसे महत्वाचे आणि गरजेचे आहेत या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. कुठंतरी पाणी मुरतंय आणि कोणीतरी कुणापाशी लाचारी करण्यासाठी ह्या अशा सगळ्या गोष्टी करतंय, हे फार चुकीचं आहे. पुढाऱ्यांच्या पैशावर सगळे त्या ठिकाणी डोळा ठेवून असतात, इन्कम टॅक्स, पोलीस, इतर सगळ्या यंत्रणा. तसं एखाद्याने वाईट कृत्य केलं तर त्याला पाठीशी घालू नये, हे सुद्धा एक फार महत्वाची गोष्ट आहे. तरी सुद्धा ज्या गोष्टी त्या ठिकाणी बीड जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात घडतायत त्या सगळ्या संशयास्पद आहेत. भविष्यात उद्या पोलिसांच्या हाती काहीच लागणार नाही आणि तसंच प्लांट ह्या सगळ्या प्रकरणामध्ये झालेलं असावं असा माझा प्रामाणिकपणे संशय आहे. म्हणजे मी जे बोलतोय ते निर्विवाद सत्य आहे, फक्त ते समजून घेणं गरजेचं आहे की जे सुरेश धसांच्या शब्दामध्ये आरोपींना जर सगळ्यात जास्त चांगली ट्रीटमेंट मिळत असेल तर ही लोकशाहीसाठी आणि एकंदरीत प्रकरणासाठी धोक्याची घंटा आहे. उद्या सगळेच गुन्हेगार माजल्यासारखं करतील, सगळेच गुन्हेगार कुठल्या तरी राजकीय पक्षाला टार्गेट करतील आणि नेत्याच्या आशीर्वादाने जगतील. ते सगळे आपल्या लोकशाहीचा खून, हत्या करण्याच्या मार्गावर आहेत असं माझं प्रामाणिक मत आहे. तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आपलं हे लाडके युट्यूब चॅनल तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉलो करा, लोकांपर्यंत पाठवा आणि जोडले जा. धन्यवाद.